संपूर्ण महाराष्ट्रात प्रचलित आहे. याच शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शक चालू झाला. ते असं देखील एक ऐतिहासिक पौराणिक महत्त्व या गुढीपाडवा सणाला आपल्याला पाहायला मिळते. तर प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि देवाची पूजा करायला सुरुवात केली, तीच देवीच्या स्त्रीच्या रूपात सुरू केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती आदिमाता पार्वती असे देखील मानले जाते. पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्या दिवशी ठरले. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले. पाडव्याच्या दिवशी पार्वतीला शक्तिरूपाची पूजा करतात. याला चैत्र नवरात्र देखील म्हणतात. लग्नानंतर नवमीला योगिनींची अधिपती म्हणून पार्वतीची अभिषेक झाला. काश्मीरी मुलींना पार्वतीचे रूप असे श्रीकृष्णाने म्हटले आहे. पार्वती लग्न झाले की माहेरवाशिनी म्हणून महिनाभर माहेरी जाते. पार्वतीच्या लग्नानंतर माहेरी गेल्यावर तेव्हा तिच्या कौतुकासाठी चैत्र गौरीचे जे हळदी कुंकू केले जाते. अक्षय तृतीया या दिवशी ती सासरी जाते. याचा जो संदर्भ आहे हा चक्रोत्सवाचा उल्लेख संस्कृत रघुवंशात व भासांचे मध्यमयोग शुक्रांचे मृच्छकटिकम नाटकामध्ये देखील केलेला आहे. तर ध्वजांचे पौराणिक महत्त्व देखील महाराष्ट्रभर आहे. प्रतिमा विद्या म्हणजेच आयकॉनोग्राफीच्या अनुषंगाने झालेल्या अभ्यासाच्या दृष्टीने इंद्रधनुष्य व ब्रह्मध्वज कसे दिसत याबद्दल उपलब्धता वर्णने फारच कमी वाटतात. जी वर्णने उपलब्ध आहेत त्यांच्यातही आपसापसात फरक आहे. त्यांच्यात एक ध्वज प्रकाराशी सरमिसळही केली गेली असेही आपल्याला दिसून येते. रामायण, महाभारत असो आणि पुराणे असोत अथवा नाटके, इंद्रध्वज जो आहे या इंद्रध्वजाचा उल्लेख मुख्यतः उपमा अलंकाराच्या रूपात आलेला दिसतात. तर नायकांच्या इंद्रध्वजाची उपमा दिलेली दिसतेच, पण युद्धामध्ये धारातीर्थी पडणाऱ्या शत्रुपक्षाच्या नायकास इंद्रध्वजाची उपमा दिलेली दिसून येते. श्रीरामाने रावणावर विजय मिळवून ज्या दिवशी अयोध्येत पुन्हा प्रवेश केला त्या दिवशी नागरिकांनी गुढ्या उभारून उत्सव साजरा केला अशी पारंपरिक समजूत देखील आहे. तर ततोभय किरत तव अन्य लाजे पुष्पोच्च सर्वत समोच्च पताकासु रचा पुरवत्तमे तयो हय अभुच्चव पौरो पताकास्य गृहे गृहे एक्याकांशुश्च रमण्य आससाद पितृगृहम हा देखील सांगितलेला आहे की हे वाल्मिकी रामायणातील जो हा जो श्लोक आहे यात गुढी असे कुठेही म्हटले नसून पताका हाच शब्द वापरलेला आहे. तर आता आपण गुढी या शब्दाची उकल पाहूया. तर गुढी म्हणजे या शब्दाची नेमकी उकल काय होते, तर त्याचा एक आपण उकल करण्याचा प्रयत्न केला असता अभ्यासातून आपल्याला असं लक्षात येते की तेलुगू भाषेत गुढी या शब्दाचा अर्थ लाकूड अथवा काठी असा आहे, तसाच तो तोरण असाही आहे. दाते कर्वे लिखित महाराष्ट्र शब्दकोशाचा आधार घेतला तर गुढ्या घालुनी वणी राहू म्हणा त्याते तत्वे उदाहरण यातील गुढ्या या शब्दाचा अभिप्रेत अर्थ त्या शब्दकोशाने खोपटी अथवा झोपडी अथवा पाल म्हणजेच राहण्याची जी जागा असते असा दिला आहे. तर हिंदीत कुडी या शब्दाचा एक अर्थ लाकूड असे करून उभारलेली कुडी अथवा झोपडी असा होतो. इथे गचा क अथवा ग होऊ शकतो ही शक्यता लक्षात घेता तरीही राहण्याची जागा या अर्थाने गुढी शब्द येऊन दक्षिणेतली आंध्र, कर्नाटक, तामिळनाडू खास करून आंध्रातील स्थलनामांची गावांच्या नावांची संख्या अभ्यासली असता गाव नावांची यादी लाकूड या अर्थाने तेलुगूतील गुढी या शब्दाचा जास्तीत जास्त वापर आणि जुन्या मराठीतील लाकूड म्हणजेच बांबू काठीने बनवलेले घर हे पाहता हा शब्द महाराष्ट्र आणि आंध्र या प्रदेशात गुढी शब्दाचा प्रचार अधिक असावा. शालिवाहन पूर्व काळात कदाचित गुढीचा लाकूड बांबू काठी असा अर्थ महाराष्ट्रीयांच्या शब्दसंग्रहातून मागे पडला असावा, पण आंध्र प्रदेशचा घनिष्ठ संबंध असलेल्या शालिवाहन राजघराण्याच्या लाकूड बांबूकाठी या अर्थाने तो वापरून राहिला असल्याची शक्यता देखील असू शकते. मध्ययुगात हा उत्सव राजा अथवा त्याच्या अधिकाऱ्याकडून साजरा केला जात असे. सात गावांचा अधिपती असलेल्या व्यक्तीची हा उत्सव संपन्न करीत असे. आता घरोघरी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारतभर आपला हा सण उत्सव साजरा करण्यात येतो. तर.